नमस्कार, आपण राज्यसेवेचे P Y Q बघत आहोत. त्यामध्ये आज आपला चौथा प्रश्न आहे पर्यावरण या टॉपिकमधील काय तर नामशेष होणाऱ्या प्रजाती. हां, पर्यावरण सब्जेक्टमधील नामशेष होणाऱ्या प्रजातीमध्ये जे काही चार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्याच्यातील हा आज आपला शेवटचा प्रश्न आहे. बघा, प्रश्न काय आहे, भारतातील काही प्रजाती पुढीलप्रमाणे राज्यसेवा पूर्व दोन हजार तेराला आणि प्रजाती दिल्या आहेत वाघ, भारतीय चित्ता, सॅलमँडर, गिब्बन, माळढोक, दोन शिंगी गेंडा. आणि खाली अजून काय म्हटलंय ते नीट वाचत जा. वरीलपैकी कोणती ऑब्लिक कोणत्या प्रजाती नष्ट झाली ऑब्लिक झाल्या आहेत? तर जर नीट ऑब्झर्व केलं ना तर उत्तरापर्यंत आपण लवकरात लवकर लगेच पोहोचतो. आता चित्ता तर नष्ट झालेला आहे, ब ब इथे ब आहे, ठीक आहे. त्यानंतर एक आहे दोन शिंगी गेंडाचा आपण विचार करू शकतो. तर दोन शिंगी गेंडा कन्फ्यूज फक्त एक आणि चारमध्ये होऊ शकतं, ठीक आहे. पण इथे जर नीट विचार केला तर दोन शिंगी गेंडा हे पण त्याच्यात ऑप्शन आहे. म्हणजे उत्तर काय येतं तर ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे काय भारतीय चित्ता आणि दोन शिंगी गेंडा हे त्याचं उत्तर आहे. हां, तर मला सांगायचं काय आहे, थोडा प्रश्न नीट बघत जा आणि ऑप्शन टॅकल करायचे थोडेसे, आणि ऑप्शनवरून आपल्याला बरोबर उत्तरापर्यंत पोहोचता येतं. बघा, स्पष्टीकरण बघू. भारतातील चित्ता व दोन शिंगी गेंडा या प्रजाती नामशेष झाल्या आहेत. वाघाविषयी बघू. एकोणावीसशे त्र्याहत्तरपासून भारत सरकारने वाघांची संख्या वाढवण्यासाठी व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात केली आहे. व्याघ्र प्रकल्पांची सध्या संख्या चौवेचाळीस आहे. भारतात साधारणतः अठराशेपर्यंत वाघ असतील. भारतीय चित्ता भारतात नामशेष म्हणून घोषित करण्यात आला आहे. हा एकमेव मोठा सस्तनशील प्राणी नामशेष झालेला आहे. हा शुष्क प्रदेशीय भागात आढळतो. प्रकल्प चित्ता अंतर्गत इराणमधून चित्ता आणून राजस्थान किंवा मध्य प्रदेशात पुनर्प्रवेश करण्यात येणार आहे. सॅलमेंडर हा उभयचर प्राणी आहे. माळढोक माळढोक हा प्राणी शुष्क प्रदेशात सापडतो. साधारणतः राजस्थान व पश्चिम महाराष्ट्रात सापडतो. नान्नज अभयारण्याची निर्मितीही माळढोकसाठी करण्यात आली. दोन शिंगी गेंडा भारतातून नामशेष झाला आहे. हा आसाममध्ये आढळत होता. तर अशा पद्धतीने आपले चार प्रश्न जे बघा ह्या टॉपिकवर विचारण्यात आले होते, नामशेष होत जाणाऱ्या प्रजाती I U C N, आणि हे चार प्रश्न जे विचारण्यात आले होते ते आपण व्यवस्थित बघितलेले आहेत. धन्यवाद.